नमस्कार. आज आपण एका विशेष लेखावर जरा सविस्तर बोलूया.
हो, हेरंब कुलकर्णी यांनी महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिलेला लेख आहे हा.
बरोबर. बिरदेवच्या यशाच्या निमित्ताने काही प्रश्न. तर विषय आहे बिरदेवचा. UPSC परीक्षेत यश मिळवले त्यानं. एका गरीब धनगर कुटुंबातला तरुण.
आणि त्याचा तो व्हिडिओ शेताच्या पार्श्वभूमीवर पिवळा फेटा खूप फिरला.
हो, म्हणजे शिक्षण कसं सामाजिक आणि आर्थिक बदल घडवू शकतं याचे एक उदाहरण म्हणून पाहिलं गेलं. पण या लेखातून आणखी काही मुद्दे समोर येतात.
नक्कीच. म्हणजे बिरदेवचं यश कौतुकास्पद आहेच, त्यात वाद नाही. पण कुलकर्णींचा लेख फक्त कौतुक करत नाहीये.
तो विचार करायला लावतो.
अगदी, की इतक्या प्रतिकूल परिस्थितीतून, म्हणजे टोकाच्या अडचणींवर मात करून लोक यशस्वी होतात कसे? काय असतं त्यांच्यात?
लेखात म्हटले तसं ही फक्त बुद्धिमत्ता किंवा जीनियस असण्याचा भाग नाही.
नाही, त्यात स्वप्न पाहणं आहे, ती पूर्ण करण्याची चिकाटी, म्हणजे हार न मानणं.
आणि योग्य वेळी योग्य मदत मिळणं, कुणीतरी भेटणं, प्रोत्साहन देणं.
बरोबर. या सगळ्याचं एक मिश्रण आहे. प्रचंड जिद्द तर आहेच, कष्ट आहेत, पण कुठेतरी ती संधी मिळणं, प्रोत्साहन देणारी यंत्रणा, शिक्षक असतील, समाजातले लोक असतील, हेही तितकंच महत्वाचं.
आणि याची एक मोठी परंपरा पण आहे आपल्याकडे, नाही का? म्हणजे महात्मा फुले, हंटर कमिशनला त्यांनी जे सांगितलं होतं.
हो.
किंवा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील.
हो हो, या सगळ्यांनी हेच केलं. वंचित पण हुशार मुलांना शोधून उभं केलं. तर बिरदेवचं यश त्या परंपरेशी जोडता येतं का?
काही अंशी नक्कीच. म्हणजे त्याची स्वतःची जिद्द तर आहेच, पण कुठेतरी कोणाचा तरी आधार मिळाला असणार.
मिळाला असणार. पण लेख एक खूप महत्वाचा प्रश्न विचारतो की ही जी आंतरिक ऊर्जा आहे ना, निराश न होण्याची, पुढे जात राहण्याची, ती येते कुठून? म्हणजे या प्रेरणेचं रसायन काय आहे हे कोणं उलगडत नाही असं लेखात म्हटलंय.
म्हणजे जेनेटिक सायन्समध्ये उत्तर आहेत का, असाही प्रश्न विचारलाय लेखात.
हो, तो एक वेगळाच मुद्दा आहे चिंतनाचा.
पण आत्ताच्या वास्तवाकडे बघितलं तर आपण दरवर्षी वाचतो, रिक्षावाल्याचा मुलगा, भाजी विकणाऱ्याची मुलगी, कोणी मजूर कुटुंबातून आलेलं.
हो, यशस्वी होतात, बिरदेव सारखे नायक तयार होतात.
आणि त्यांचं कौतुकही होतं, व्हायलाच पाहिजे.
नक्कीच व्हायला हवं. पण लेखातला इशारा महत्वाचा आहे की हे जे काही चेहरे आहेत ना, त्यांना पुढे करून जणू काही सगळा समूहच शिकायला लागला आहे असं एक चित्र.
काय म्हणतात त्याला?
सार्वत्रिकीकरण करणं.
ते बरोबर नाही.
हो, म्हणजे हे व्यवस्थेचं जे मोठं अपयश आहे ना शिक्षणातलं, त्यावर पांघरूण घालण्यासारखं आहे हे.
म्हणजे हे यश अपवाद आहेत, नियम नाहीत.
अगदी, हे अपवाद आहेत. खरा प्रश्न हा आहे की असे हजारो बिरदेव तयार व्हावेत यासाठी व्यवस्था म्हणून आपण काय करतोय?
बरोबर. उदाहरणच घ्यायचं तर बिरदेव ज्या धनगर समाजातून आलाय, मेंढ्यांच्या मागे सतत फिरावं लागतं.
त्यामुळे मुलांचं शिक्षण
शिक्षण सुटतं. आणि हीच परिस्थिती ऊसतोड कामगारांची आहे.
15 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्यांची राज्यात.
आणि वीटभट्टी मजूर 6-6 महिने मुलांसकट स्थलांतरित होतात. बांधकाम मजूर आहेत, इतर स्थलांतरित आहेत, आदिवासी, भटके शेतमजूर.
आकडा खूप मोठा असू शकतो, कदाचित 50 लाखांच्या वर.
या सगळ्या मुलांच्या शिक्षणाचं काय? त्यांच्यासाठी मग उपाय काय दिसतो?
कायमस्वरूपी चांगल्या दर्जाची वसतिगृहे हाच एक मार्ग वाटतो.
बरोबर. आणि सरकारच्या घोषणा होतात अधूनमधून.
पण प्रभावी अंमलबजावणी, त्याचा अभाव दिसतोय.
आणि मग होतं काय, मुलं पालकांसोबत फिरतात, शिक्षण अर्धवट राहतं.
मुलींचे बालविवाह होतात.
आणि मग न शिकलेली पिढी पुन्हा त्याच पारंपरिक कामात ढकलली जाते. ते दुष्टचक्र तुटतच नाही.
म्हणून तर लेख प्रश्न विचारतोय की बिरदेवचं कौतुक करणारं सरकार असे हजारो संभाव्य बिरदेव घडवण्यासाठी ही वसतिगृहे उभारणार का? कधी?
हा व्यवस्थेचा प्रश्न झाला, पण लेखात अजून एका नाजूक मुद्द्याला हात घातलाय. तो सामाजिक बांधिलकीचा मुद्दा. हो, बिरदेवच्या मुलाखतीतले एक वाक्य आहे, आई खालोखाल माती आपली शुभचिंतक असते.
हो.
तर वंचित समूहांमधून जे लोक यशस्वी होतात, अधिकारी होतात, त्यांच्याकडून समाजानं अपेक्षा ठेवणं साहजिक आहे का की त्यांनी आपल्या समाजासाठी काहीतरी करावं, डॉक्टर आंबेडकरांसारखं?
किंवा महात्मा फुलेंनी म्हटलं होतं, शेतकऱ्यांची पोरं शिक्षक व्हावीत, म्हणजे परत समाजाला त्याचा फायदा व्हावा.
अगदी. ही अपेक्षा तर असतेच, पण लेखातलं निरीक्षण थोडं वेगळं आहे.
काय निरीक्षण आहे?
की काही अपवाद सोडले तर असं होताना दिसत नाहीये. म्हणजे वंचित समाजातून जे लोक मध्यम वर्गात येतात, ते अनेकदा जे प्रस्थापित पांढरपेशा मध्यम वर्ग आहे ना, हो, त्यांचं अनुकरण करतात, त्यांच्यात मिसळून जायचा प्रयत्न करतात आणि आपली जी मूळची वंचित ओळख आहे ती पुसून टाकायचा प्रयत्न करतात.
त्यांचं अनुकरण करतात. यालाच लेखक बहुजनांचं ब्राह्मणीकरण म्हणतात.
हो, तीच संकल्पना आहे. म्हणजे वरच्या स्तरात गेल्यावर आपली मूळ ओळख, मूल्य सोडून प्रस्थापित वर्गाच्या रीतीभाती स्वीकारणं.
मग याचा अर्थ काय होतो की जर हे यशस्वी झालेले लोक फक्त स्वतःमध्येच रमले, आत्ममग्न झाले,
तर मग ज्या समाजातून ते आले त्या वंचितांचे प्रश्न कोण मांडणार? त्यांना वाली कोण उरणार?
हा कळीचा मुद्दा आहे लेखातला.
बरोबर. तर आजच्या आपल्या चर्चेचा सार काढायचा झाला तर बिरदेवचं यश नक्कीच महत्वाचं आहे, प्रेरणादायी आहे.
कौतुकास्पद आहे.
हो, पण ते एका मोठ्या प्रश्नाकडे बोट दाखवत आहे. एक म्हणजे स्थलांतरित मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचा गंभीर प्रश्न आणि दुसरा यशस्वी झालेल्या लोकांची समाजाप्रतीची बांधिलकी.
म्हणजे वैयक्तिक यश साजरं करताना सामूहिक प्रगतीसाठी व्यवस्थेत बदल, जसं की वसतिगृहे, हे आवश्यक आहे.
आणि त्याचबरोबर जे यशस्वी झालेत त्यांनी आपल्या मुळांशी जोडलेलं राहणं हेही तितकंच महत्वाचं आहे.
आणि जाता जाता लेखातलाच एक विचार की वंचित आणि बहुजन समाजातून पुढे आलेल्या यशस्वी व्यक्तींची आपल्या समाजाशी, आपल्या मातीशी नाळ तुटून न देता ती अधिक घट्ट कशी करता येईल?
हम्म.
त्यांना फक्त स्वतःच्या प्रगतीत न अडकवता ज्या समाजातून ते आले त्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्रिय म्हणजे कृतिशील कसं करता येईल?
मातीशी नातं टिकवून ठेवण्याचा खरा अर्थ काय असू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हा लेख महाराष्ट्र टाइम्स या न्यूजपेपरमधून हेरंब कुलकर्णी यांनी लिहिलेला घेतला आहे. सर्व सौजन्य या दोघांचे आहे.